परप्रांतीय पदार्थ विकताय, परप्रांतीय तुम्ही आचारी ठेवलात आणि तुम्ही म्हणताय की मुंबईमध्ये महापौर जो आहे तो मराठीच बसला पाहिजे.
आता मी तुम्हाला दाखवलं काय सत्य आहे ते, त्यामुळे आता पुढे बोलायची गरज नाही.
अगदी बरोबर.
त्यांची थोबाडं आपोआप बंद झाली आहे.
पण मुंबईच्या महापौर संदर्भात तुम्ही
मुंबईचा महापौर मराठीच होणार. हे असे ट्रोल करून यांना वाटत असेल की भैया लोकांना महापौर बनवतील तर ते होऊ देणार नाही आणि गुजराती लोकांना तर नाहीच नाही.
म्हणजे पक्षा
बरं, यांचे पालकमंत्री मंगल प्रभात लोढा हे आम्हाला शिकवणार मराठी आणि परप्रांतीय.
पण म्हणजे असं आपल्याला म्हणायचं आहे का पक्ष कोणताही असो पण मराठी माणूसच महापौरपदी बसला पाहिजे?
पक्ष ही मनसेचाच असणार आणि महापौरही मराठीच असणार.
मनसे म्हणतोय महापौर आमचा मराठी माणूस आणि मनसेचा होईल, शिंदे म्हणतायत महायुतीचा होईल, मराठी होईल.
महायुती म्हणते की
मराठी तर महापौर होणारच. आणि मराठी महापौर जेव्हा आपण म्हणतोय तेव्हा मुंबईकर ठरवणार आहेत महापौर कोण, आणि मुंबईकरांनी ठरवलंय उद्धव बाळासाहेब ठाकरेंचाच महापौर होणार.
नाही, तुम्ही म्हणताय उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा होणार आणि महापौर म्हणतायत मनसेचाच होणार, sandeep deshpande. म्हणजे मतभेद का आहे?
बघा, आम्ही एकत्र आहोत. मराठी महापौर होणं आणि तो एकत्र असलेल्यांचं होणं, एखाद्या लीडरला नेता म्हणून sandeep deshpande मनसेचे लीडर आहेत. आपल्या सैनिकांना, मनसेच्या सैनिकांमध्ये जरा प्राण अधिक फुंकडे, त्यांच्यामध्ये प्राण आहेच, पण प्राण चिकाटीनी, चिवाटीनी, जिद्दीनी फुंकण्यासाठी जो एक मंत्र असतो तो मंत्र प्रत्येक पक्ष देतो.
काही तुमचे समर्थक व्हिडिओ व्हायरल करतायत पुन्हा महापौर Kishori Pednekar म्हणून, तुम्ही इच्छुक आहे काय?
तुमचे समर्थक व्हिडिओ व्हायरल.
नाही, मी पाहिलं नाही रिअली. आता समर्थकांची मांदळी जास्त आहे. पक्ष जो जबाबदारी देईल, जी जबाबदारी देतील त्या प्रत्येक जबाबदारीला मी न्याय दिलाय, न्याय देईन. त्यामुळे पक्ष जे ठरवेल ते.
काही दसरा मेळावा अगदी तोंडावर आलेला आहे, पण पावसाचं सावट सुद्धा पाहायला मिळते. पण आता शिवाजी पार्क स्टेजचं बांधकाम सुरू झालेलं आहे, मेळावा कुठे होणार?
चिखल पण झालाय.
नाही, दसरा मेळावा हा शिवाजी पार्कच हे समीकरण आहे, त्या समीकरणाला कोण बदलू नाही शकत. काही वेळेला त्याच दिवशी अतिवृष्टी झाली आणि कोविड काळ, हे जर एवढ्या वर्षांमधले 3 का 4 दसरे सोडले तर कंटिन्यू एकच नेता, एकच व्यासपीठ आणि एकच स्थळ आणि शिवसैनिक हे समीकरण आहे. बाळासाहेब होते तेव्हा बाळासाहेब, उद्धवजी आहेत उद्धवजी, अशा. आणि मग इतर नेते असतातच. मग त्यावेळेला या गद्दारांमधले जे बाम बाम म्हणून बोलतात ते पहिले यायचे लोकांना प्राण फुंकायला. तेव्हा वाटायचा हा सच्चा आहे, पण याच्या पोटात काय दडलेलं माहिती नव्हतं.
uddhav thackeray धाराशिवचा दौरा केला आणि ज्या दौऱ्यामध्ये इतर कुटुंबाची भेट घेतली होती. त्या कुटुंबाला शिंदेच्या शिवसेनेने जाऊन मदत केली आणि त्यावरती प्रताप सरनाईकांनी व्हिडिओ कॉल करून त्यांना आणखी काही मदत हवी असल्यास आम्हाला सांगा असं देखील म्हटलं.
ही घाणेरडी कॉम्पिटिशन आहे. जर उद्धवजींनी त्यांना मदत केली तर तुम्ही दुसऱ्यांना करा ना जाऊन.